आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत ज्या अभिनेत्रीने स्वतःचा साखरपुडा स्वतःच मोडला आणि त्यामागचं कारण हे अत्यंत धक्कादायक आहे. विशेष गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीसोबत तिचा साखरपुडा झालेला होता तो देखील एक लोकप्रिय अभिनेता होता आणि या दोघांनी एकत्र मालिकेमध्ये काम केलं होतं. या जोडीला प्रेक्षकांनी खूप पसंत केलं होतं आणि या सेटवरूनच या दोघांच्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली. आधी ओळख, मग मैत्री आणि मग यांच्यामध्ये प्रेम फुललं. मालिकेतही हे दोघे नवरा बायकोच्या भूमिकेत होते, पण खऱ्या आयुष्यात देखील या दोघांनी एकमेकांशी लग्नगाठ बांधण्याची स्वप्न पाहिली, पण साखरपुडा झाल्यावर यांचा साखरपुडा मोडला. याचं कारण अत्यंत धक्कादायक आहे. स्वतः अभिनेत्रीने हा साखरपुडा मोडला आणि त्यामागचं कारण होतं ते म्हणजे तिला तो व्यक्ती आपल्या आयुष्यासाठी योग्य वाटला नाही. या अभिनेत्याने या अभिनेत्रीला तिच्या आईवडिलांसोबत नाते तोडण्यास सांगितले, जे या अभिनेत्रीला पटले नाही, त्यामुळे तिने हा साखरपुडा मोडला. ही अभिनेत्री आहे लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री shilpa shinde. Shilpa shinde ही आज 46 वर्षांची असून ती आजही सिंगल आहे. शिल्पाचे लग्न हे प्रसिद्ध अभिनेता romit raj सोबत ठरले होते. या दोघांनी मायका या मालिकेत एकत्र काम केले होते. तो तिचा बॉयफ्रेंड देखील होता, पण त्याने तिच्या समोर अट ठेवली की शिल्पाने लग्नानंतर तिच्या आईवडिलांशी संबंध ठेवू नये आणि या कारणामुळेच लग्नाच्या पत्रिकांवर नाव छापलेली असताना देखील शिल्पाने साखरपुडा मोडला आणि त्यानंतर शिल्पा सिंगल राहिली. शिल्पाला आपण भाभीजी घर पे है या मालिकेतील अंगुरी भाभी या भूमिकेसाठी ओळखतो. याशिवाय तिने बिग बॉस हा शो देखील केला आहे. सध्या ती khatron ke khiladi या रियालिटी शोमध्ये झळकत आहे. या प्रकरणावर रोमितला विचारले असता त्याने सांगितले की तिने जे काही केले ते तिला चांगलंच माहिती आहे. तिने तो निर्णय वेळीच घेतला, ते योग्य केलं. आता या गोष्टीला 15 वर्ष झाली आहे. मी माझ्या आयुष्यात खुश आहे आणि ती तिच्या आयुष्यात खुश आहे. याआधी शिल्पानं माध्यमांना मी लग्न करून संसार करू इच्छित नव्हते, तर मला करिअर घडवायचं होतं आणि म्हणून मी साखरपुडा मोडला असं खोटं कारण माध्यमांना सांगितलं होतं. यानंतर 15 वर्षानंतर शिल्पानं तिचं लग्न का मोडलं याचं खरं कारण आता चाहत्यांना सांगितलं आहे. तिनं म्हटलं की मला भूतकाळ खोदायचा नाही, पण मी एवढेच म्हणेन की पुरुषाने आपल्या पत्नीने तिच्या पालकांशी संबंध तोडण्याची अपेक्षा करणे चुकीचे आहे. यानंतर रोमितने लग्न केलं असून त्याला सध्या मुलं आहेत, तर शिल्पा ही 46व्या वर्षीही अजूनही सिंगल आहे. तर मग या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.